राज्यभरात कांद्याला भाव न मिळाल्याने शेतकरी संतप्त झालेत. महाराष्ट्रभर मोठं आंदोलन उभारण्याची तयारी सुरू झाली आहे. सोलापुरातल्या शेतकरी संघटनाही आक्रमक भूमिका घेणार आहेत.
सध्या राज्यभर कांद्याला भाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झालाय. राज्यभरात कांदा सर्व शेतकऱ्यांना आर्थिक अडचण आणून रडवतोय. त्यामुळे नाशिक येथील कांदा उत्पादक शेतकरी 12 सप्टेंबरपासून सलग 7 दिवस शेतकरी फोन करो आंदोलन राबवणार असल्याचे ठरवण्यात आले. आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री यांना दररोज फोन करून आपली मागणी मांडणार आहेत. या आंदोलनाचा निर्णय महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी घेतलाय. भाववाढ झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये कवडी मोल दर मिळत आहे. या सततच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. एकीकडे कांद्याला उत्पादन खर्च 2000 2500 इतका येत असताना कांदा मात्र शेतकऱ्यांचा 1800 1200 रुपये प्रति क्विंटल या दराने विकला जात आहे. केंद्रातील सरकार असेल, राज्यातील सरकार असेल, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दराच्या या प्रश्नावर कुठल्याही प्रकारे उपाययोजना करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून येत्या शुक्रवारपासून 12 सप्टेंबर रोजी कांद्याच्या उत्पादकांनी राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री यांना फोन करो आंदोलन या माध्यमातून फोन करायचे आहे आणि जाब विचारायचे आहे की आमच्या कांद्याचे दर केव्हा वाढणार आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री नेमका काय प्रयत्न करत आहे आणि काय प्रयत्न करणार आहे. या माध्यमातून, या फोन आंदोलनाच्या माध्यमातून या संबंधित लोकप्रतिनिधींना जाब विचारला जाणार आहे. हे आंदोलन शुक्रवार 12 सप्टेंबरपासून पुढील 7 दिवस केले जाणार आहे. राज्यातील हजारो शेतकरी या माध्यमातून या संबंधित लोकप्रतिनिधींना फोन करून जाब विचारतील. हे सलग 7 दिवस चालणारं ऐतिहासिक आंदोलन याच्यामध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादक मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहे. कांद्याच्या उत्पादक संघटनेकडून महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना संबंधित आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांचे फोन नंबर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे उपलब्ध करून दिले जाणार आहे आणि हे भव्य असं ऐतिहासिक आंदोलन, फोन कर आंदोलन यशस्वी केलं जाणार आहे. याच्या उपरही तत्काळ कांद्याचे दर वाढले नाही तर याच्यापेक्षा तीव्र मोठे आंदोलन पुढील काळात केले जातील, याची दखल, याची नोंद केंद्र व राज्य सरकारने घ्यावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.